तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण नवरा माझा नवसाचा सिनेमाची सुरुवात 1982 मध्ये झाली होती. मग चित्रपट 2005 मध्ये का आला सांगते, पण त्याआधी मनोरंजन क्षेत्रातील अशाच भन्नाट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या Dainik Bombabomb ला आत्ताच फॉलो करा. 1982 मध्ये सव्वाशेर चित्रपटाचं शूटिंग सुरू असताना या सिनेमाची कल्पना सचिन पिळगावकरांच्या डोक्यात आली, परंतु तेव्हा या चित्रपटासाठी बजेट नव्हतं आणि निर्मात्यांना या चित्रपटाची स्टोरी आवडली नाही, त्यामुळे तेव्हा या चित्रपटाला लाल झेंडा मिळाला. पण 2005 मध्ये जेव्हा नवरा माझा नवसाचा रिलीज झाला तेव्हा सिनेमाला भरभरून प्रेम मिळालं. आता तब्बल 19 वर्षांनी नवरा माझा नवसाचा याचा दुसरा पार्ट येतोय, तर जाणून घेऊयात या सिनेमाविषयी काही अतरंगी गोष्टी. या सिनेमात बाबू कालियाचा रोल आधी लक्ष्मीकांत बेर्डे यांना ऑफर झाला होता, पण त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे तो रोल नंतर दिवंगत अभिनेते प्रदीप पटवर्धन यांना दिला गेला. तुम्ही अमिताभ बच्चन आणि अरुणा इराणी यांचा बॉम्बे टू गोवा हा सिनेमा बघितलाय का? बघितला असेल तर यात आणि आपल्या नवरा माझ्या नवसाच्या मध्ये काही साम्य जाणवलं?